करमाळा पंचायत समितीच्या 12 गणांच्या निवडणुकीसाठी उत्सुकता वाढवणारी आरक्षण सोडत पार पडली आहे. सदर आरक्षण सोडत ही शांततेत पार पडली आणि अनेक दिग्गजांचे लक्ष लागलेल्या जागांचे चित्र स्पष्ट झाले आहे. राजकीय वर्तुळाचे लक्ष लागलेल्या पांडेगणाची जागा यावेळेस अनुसूचित जाती सर्वसाधारण यासाठी राखीव झाली आहे. यामुळे येथे आता नवा चेहरा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मोठी बातमी म्हणजे वीट आणि उमरड या दोन गणांमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांना संधी मिळाली आहे. विशेषतः पंचायत समितीच्या सभापतीची जागा ही ओबीसी महिलांसाठी असल्याने या दोन गणांकडे आता संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. तर हिसरे, कोर्टी, केतूर आणि साडे यांसारख्या महत्त्वाच्या गणांमध्ये सर्वसाधारण अर्थात खुला आरक्षण असल्यामुळे येथे अनेक दावेदार उभे राहतील आणि प्रचंड चुरस या ठिकाणी पाहायला मिळेल. रावगाव अनुसूचित जाती महिला, केम ओबीसी सर्वसाधारण, तर जेऊर, वांगी आणि चिखलठाण हे सर्वसाधारण महिलांसाठी राखीव झाले आहेत. जिल्हा परिषद गटांचेही आरक्षण जाहीर झाले असून तालुक्यातील राजकीय समीकरणे आता बदलणार आहेत. करमाळा तालुक्यातील निवडणुकीच्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.